आमदारकीची स्वप्न पाहणाऱ्यांनी कोविड काळात गोरगरीब जनतेला लुटून खोट्या प्रसिद्धीसाठी जनतेची दिशाभूल केली नेते शिवाजीराव शेळके पाटील. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी लोणंदमधून आहे. लोणंद शहरातील एस टी बस स्थानकमध्ये दोन दिवसापूर्वी डांबरीकरणासाठी डॉक्टर नितीन सावंत यांनी आंदोलन केले ते केवळ लोणंद ग्रामस्थांची दिशाभूल करण्यासाठी होते. डॉक्टरांनी स्वतःची उंची व लायकी बघून पाडेगाव सोसायटीला उभे राहून निवडून यावे मगच आमदारकीची मापे काढावीत.
दोन दिवसापोटी दोन दिवसापूर्वी जे आंदोलन केलं ते त्यांना माहीत असताना जननायक आमदार मकरंद पाटील यांनी पाच कोटीचा निधी मंजूर केलेला होता सरकारच्या मागं लागून.
आमदारकीचे स्वप्न पाहणाऱ्यांनी विधानसभेला उभे राहून दाखवावे, जनता त्यांना धडा शिकवेल असा सवाल नेते शिवाजीराव शेळके पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
त्याचं जे सगळं माहीत असतानाही त्यांनी जे आंदोलन केलं त्यांची काय उंची किंवा काय लायकी, त्यांनी पाडेगाव विकास सेवा सोसायटीला उभं राहावं आणि निवडून येऊन दाखवावं, त्याच्यानंतर हे आमदारकीचं स्वप्न पाहावं.
याप्रसंगी नगराध्यक्ष सीमा खरात, सागर शेळके पाटील, नगरसेवक भरत शेळके पाटील, गणेशभाई कच्ची, सचिन शेळके पाटील, एडवोकेट गणेश शेळके पाटील, सागर गालिंदे, भरत बोडरे, अजगर इनामदार, एडवोकेट गजेंद्र मुळीक आदीसह मान्यवर उपस्थित होते.
ह्या लोकांनी जर आमदाराचं असं माप काढावं हे उचित नाही. आणि त्यांनी आतापर्यंत ह्या लोणंद शहरासाठी काय योगदान केले ह्या लोणंदच्या जनतेला किंवा ह्या पूर्ण वाई खंडाळा महाबळेश्वर या पूर्ण विधानसभा मतदार दोन दिवसापोटी दोन दिवसापूर्वी जे आंदोलन केलं ते त्यांना माहीत असताना जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांनी पाच कोटीचा निधी मंजूर केलेला होता सरकारच्या मागं लागून.
मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खंडाळा तालुका प्रतिनिधी पत्रकार दिलीप वाघमारे. धन्यवाद.
त्याचं जे सगळं माहीत असतानाही त्यांनी जे आंदोलन केलं त्यांची काय उंची किंवा काय लायकी, त्यांनी पाडेगाव विकास सेवा सोसायटीला उभं राहावं आणि निवडून येऊन दाखवावं, त्याच्यानंतर हे आमदारकीचं स्वप्न पाहावं. ह्या लोकांनी जर आमदाराचं असं माप काढावं हे उचित नाही. आणि त्यांनी आतापर्यंत ह्या लोणंद शहरासाठी काय योगदान केलंय या लोणंदच्या जनतेला किंवा या पूर्ण वाई खंडाळा महाबळेश्वर या पूर्ण विधानसभा मतदारसंघातील लोकांना माहीत आहे. यांनी नुसतं कोविडच्या काळात लोबाड्या लुबडीचा धंदा केला, पूर्ण कोविडच्या काळात गोरगरिबांना लुटण्याचा जो मार्ग अवलंबला त्याचंही उधळपट्टी चाललेली आहे. काही ठराविक मुलांना घेऊन त्यांचं जे वय आहे ते उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर जो माणूस आहे, तरी ह्या माणसाला या विधानसभेला उभं राहून त्यांनी फक्त दाखवावं, त्यांना लोक धडा शिकवतील. आणि हे जे पूर्ण टेंडर झालेलं आहे त्याचं पूर्ण वर्क ऑर्डर सगुणा माता कंस्ट्रक्शन याला मिळालेलं आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळं ते जे डिमोलिशन करायचं आहे त्यामुळं ते थांबलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आत्ता जे पाणी साठलेलं होतं तिथंही आम्ही पालखीच्या काळात पूर्ण मुर्मीकरण केलेलं होतं, सपाटीकरण पूर्ण केलेलं होतं, पण जादा पाऊस झाल्यामुळं ते ढव साठलेला होता. ही विनंती मी थांबतो.
बोला.
लोणंद बसस्थानकाच्या अ, पुनर्बांधणी व कॉन्क्रीट करण्यासाठी आमदार मकरंद पाटील यांच्या माध्यमातून पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. आणि लोणंद शहरामध्ये खोट्या प्रसिद्धीसाठी अ, काही लोक हे टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली माहीत असताना सुद्धा आपल्याला खोट्या प्रसिद्धीसाठी या ठिकाणी आंदोलन करतात. खरं तर निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु पा पाडण्याचं जे काम आहे त्याची निविदा प्रक्रिया आता पुन्हा नव्यानं सुरू आहे. त्यामुळं काही तांत्रिक गोष्टीमुळं या गोष्टीला थोडा विलंब होतोय. हे सगळं माहीत असताना सुद्धा खोट्या प्रसिद्धीसाठी या ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत किंवा लोकांची दिशाभूल केली जाते. तर हे लोणंदच्या नागरिकांनी या खोट्या भूलथापांना बळी पडू नये अशी विनंती करतो.